क्रीडा भारती Solapur आणि छत्रपती शिवाजी महाराज भारतीय मजदूर संघ यांच्या संयुक्त विद्यमानं तसंच जिल्हा कबड्डी आणि राज्य कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं पंचवीस ते सत्तावीस एप्रिल दरम्यान शिंदे चौक येथील शिवस्मारक इथं राज्यस्तरीय पुरुष खुल्या कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती राजेश कळमणकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दरवर्षी क्रीडा भारती आणि शिवस्मारक यांच्या वतीने स्पर्धा आपण कबड्डीच्या भरवत आहे. गेले दोन हजार बारापासून या स्पर्धा आपण रेग्युलरपणे पुरुषांसाठी आणि महिलांसाठी भरवत आहे. यावर्षी राज्यस्तरीय स्पर्धा राज्य असोसिएशन व जिल्हा असोसिएशन यांच्या मान्यतेने आपण पंचवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस शिवस्मारक येथे आपण भरवलेले आहे. प्रेक्षकांसाठी गॅलरी आणि व्यवस्था केलेली आहे. राहण्याची व्यवस्था सरस्वती मंदिर शाळेमध्ये केलेली आहे. आणि पहिलं बक्षीस एक लाख रुपये महिला होमिओपॅथिक कॉलेज, द्वितीय बक्षीस पन्नास हजार doctor Vilas Harpale P G college, तृतीय बक्षीस वीस हजार रुपये Vidya English medium school Hotgi road आणि चतुर्थ बक्षीस दहा हजार रुपये परमपूज्य गोळवलकर गुरुजी यांच्या वाचनालयाच्या ह्याच्यातनं आपण करत आहोत. विजेत्या संघांना हेडगेवार चषक ट्रॉफी देणार आहोत आणि प्रवासासाठी लमसम अमाऊंट येणाऱ्या संघासाठी देत आहोत. निवास आणि भोजन व्यवस्था शिवस्मारक यांनी केलेली आहे आणि पंचांचं मानधन आणि प्रवास खर्च हा भारतीय मजदूर संघाने केलेला आहे. तर या स्पर्धेसाठी प्रो कबड्डीचे खेळाडू देखील या ह्याच्यामध्ये येणार आहेत. Maharashtra चे कॅप्टन आहेत दोन, की ज्यांनी ओपन गटाचं कॅप्टनशिप केलेली आहे. त्याचबरोबर क्रीडा भारतीने Solapur मध्ये आपल्या होटगी रोडला विद्या इंग्लिश मिडियम स्कूल येथे कबड्डीचं ट्रेनिंग सेंटर चालू केलेलं आहे. बाकीच्या गेमच्या बद्दलची पण माहिती देतो. फुटबॉलचे देखील चार सेंटर चालू आहेत आपले. क्रिकेटचं अनिल सामराणीचा रेल्वे ग्राउंडला घेत आहेत. चेसचं आपण किडजे स्कूलमध्ये घेतोय. त्याचबरोबर योगाचे दोन सेंटर मारुती मंगल कार्यालय धुळे Solapur आणि टिळक चौकातील एक मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण योगा सेंटर चालू केलेलं आहे. बाळ्यासारख्या ग्रामीण भागात देखील आपण फुटबॉलचं प्रशिक्षण ठेवलेलं आहे. आणि Solapur मध्ये कबड्डी असोसिएशन यांनी आम्हाला आत्तापर्यंत या स्पर्धेला अतिशय चांगला प्रतिसाद देऊन स्पर्धा या यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलेलं आहे.
या पत्रकार परिषदेत शिवस्मारक मंडळाचे रंगनाथ बंकापुरे, डॉक्टर विलास हरपाळे, नरहरी मुळे, मरगू जाधव, ज्ञानेश्वर मॅकल, अरुण उपाध्ये आदी उपस्थित होते.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.